देशातील सर्वात श्रीमंत महापालिका मुंबई महापालिकेचा 2025-26 बजेट राज्यांच्या बजेटसह तुलना, 8 राज्यांपेक्षा जास्त आहे बजेट. भारताच्या केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी शनिवारी 1 फेब्रुवारीला संसदेत मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पात त्यांनी अनेक मोठमोठ्या घोषणा केल्या. केंद्रीय अर्थसंकल्पानंतर अद्याप कोणत्याही राज्याचा अर्थसंकल्प जाहीर झालेला नाही, पण देशाचा अर्थसंकल्प जाहीर झाल्यानंतर अवघ्या 3 दिवसात देशातील सर्वात मोठ्या महानगरपालिकेचा अर्थसंकल्प जाहीर झाला आहे. विशेष म्हणजे या महापालिकेचे बजेट हे 8 राज्यांच्या वार्षिक अर्थसंकल्पापेक्षा जास्त आहे. आता तुम्हालाही प्रश्न पडला असेल ना की ही महापालिका नेमकी कोणती, कोणत्या राज्याची, याचे आर्थिक बजेट नेमकं किती, तर याचे उत्तर आपण जाणून घेणार आहोत. देशातील सर्वात मोठी महानगरपालिका ही दुसरी तिसरी कोणतीही नसून मुंबई महानगरपालिका आहे, ज्याचे पूर्ण नाव बृहन्मुंबई महानगरपालिका असे असून आज मुंबई महापालिकेचा 2025-26 या आर्थिक वर्षासाठीचा अर्थसंकल्प जाहीर करण्यात आला. यंदाच्या आर्थिक वर्षासाठी मुंबई महापालिकेचा अर्थसंकल्प 74,427 कोटी रुपयांचा आहे. मुंबई महापालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी यावर्षीचा अर्थसंकल्प सादर केला. गेल्या वर्षी मुंबई महापालिकेचं बजेट 65,180 कोटी इतकं होतं. म्हणजेच यंदाच्या अर्थसंकल्पात गेल्या वर्षीच्या तुलनेत 14.19% वाढ करण्यात आली आहे. विशेष म्हणजे 2024-25 या आर्थिक वर्षात देशातील अनेक राज्यांचे बजेट मुंबई महापालिके इतके नव्हते. या 8 राज्यांपेक्षा मुंबई महापालिकेचे बजेट जास्त. देशाचा अर्थसंकल्प 1 फेब्रुवारी रोजी सादर करण्यात आला. यानंतर आता विविध राज्यांचे बजेट येण्यास सुरुवात होईल. याचा अर्थ असा की 2026 या आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प कोणत्याही राज्यासाठी आलेला नाही. 2025 या आर्थिक वर्षासाठी BMCचे बजेट 65,180.79 कोटी रुपये होते. जर आपण राज्यांबद्दल बोललो तर 2025च्या आर्थिक वर्षात हिमाचल प्रदेशचे बजेट 58,443.61 कोटी रुपये होते, तर मेघालयचे 52,947 कोटी रुपये, अरुणाचल प्रदेशात 34,270 कोटी रुपये, त्रिपुरात 22,983 कोटी रुपये, मणिपूरमध्ये 29,246 कोटी रुपये, मिझोरममध्ये 13,786 कोटी रुपये, नागालँडमध्ये 19,485 कोटी रुपये आणि सिक्कीममध्ये 13,589 कोटी रुपये होते.